नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. आमदार किशोरआप्पा पाटील पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले, पाचोरा ग्रामीण रुग्णालयाची अवस्था दयनीय आहे, पण आपण ग्रामीण रुग्णालयाच्या भरोशावर नाही. पाचोरा तालुक्यात 17 करोड रुपयाचे उपजिल्हा रुग्णालयाचे काम 6 महिन्यात पूर्ण होणार आहे आणि आपल्याला आता जळगाव जाण्याची गरज पडणार नाही. सर्व डॉक्टर्स इथे उपलब्ध असतील. पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले. चला तर बघूया आमदार किशोरआप्पा पाटील काय म्हणाले.
आपल्या ग्रामीण रुग्णालयाची अवस्था ही अत्यंत दयनीय आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु या ग्रामीण रुग्णालयाच्या भरोशावर आपण नाही, तर पाचोरा तालुक्यात जवळपास 17 करोड रुपयाचं उपजिल्हा रुग्णालयाचं काम आता अंतिम टप्प्यात येत आहे. त्याच्यामुळे थोड्याच दिवसात सर, जे काही तुम्ही ग्रामीण रुग्णालय पाहताय ते आता उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्याचं रूपांतर होत आहे आणि येणाऱ्या 4-6 महिन्याच्या आत ते उपजिल्हा रुग्णालय इतकं सुसज्ज असणार आहे की सगळ्या फॅकल्टीचे डॉक्टर्स त्या ठिकाणी असतील आणि भविष्यामध्ये आपल्या पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या एकाही रुग्णाला जळगाव, धुळे, औरंगाबाद जाण्याची आवश्यकता भासणार नाही. अशा पद्धतीची व्यवस्था आपली त्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये होणार आहे.